अक्षय शिंदेचा मृतदेह उल्हासनगर स्मशानभूमीत दफन. शिवसेना भाजपानं केला होता विरोध. पुण्यातील येवलेवाडीत काचा फुटल्यानं अपघात. दुर्घटनेत 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू, 2 जण गंभीर. शिवबाठाचे आमदार नितीन देशमुखांच्या मुलावर हल्ला. पृथ्वी नितीन देशमुखला बेदम मारहाण. अकोलातल्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. मालवण दुर्घटनेनंतर उभारला शिवाजी महाराजांचा आणखी एक अश्वारूढ पुतळा. मविआच्या काळात अनेक विकास कामांना ब्रेक लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विरोधकांवर आसूड. पंतप्रधान मोदींच्या विकास कामांचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक. मुख्यमंत्री शिंदेसह उपमुख्यमंत्र्यांनी केला मेट्रोमधून प्रवास. मविआवाल्यांनो सत्ता येईल या भ्रमात राहू नका. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मविआला सुनावले. माकपच्या दावेदारीला मविआने धुडकावले. आज जागतिक हृदय दिन. जगभरात हृदयविकार ठरत आहे मृत्यूचं सर्वात मोठं कारण.